ती होती म्हणजे ह्याच्यावरी आता सकाळपासून काढली आम्ही. हे बघा कशी काढली. ते दगड मोठे मोठे बाजूला ठेवले आणि अख्खी माती विहिरीत ढकलून दिली. म्हणजे कडं टाकायचे ना वरून टाकता येईल म्हणून लेवल करायला चालू आहे. तर बघा ते बघा ते तसे करतात, मी पण करत होते. हे बघा आता असं टाकतो सकाळपासून हे करत होतो आम्ही, कारण मुरुम बारकला छोटाला छोटाला विहिरीत टाकतो. अजून एवढं राहिले बघा काढायचं, मग झालंच. हे इकून मी काढते खोऱ्यापासून आणि तिकून ते काढते तेवढं. हे बघा इथं विहीर आहे ही, कारण आता कडं टाकायला चालू करायचं म्हणल्यावर सगळं मुरुम काढावं लागेल ना, त्याच्यामुळं चालू आहे. हे बघा आले तो आता काय काय निघलं नाही तर खांदो खांदो काढत होत बघा आम्ही. आता असं कुदळीने खांदायचं, मोठ्या दगडं बाजूला ठेवायचे, बारकाला मुरुम खाली विहिरीत ढकलायचा, कारण ते काढल्याशिवाय पर्यायच नाही, नाहीतर मग हे करताच येत नाही ना बा. असं काढावं लागते. मग आता एकदम विहिरीच्या चिटकून कडीला दगडं मोठाले साईडला ठेवायचे, उचलून ठेवले तर मग हे होते ना नंतर. हा ना ते एका जागावर खड्डा राहिला, इकडं हाय लेवल आली पण एवढ्या जागा तिकडं एकाच जागेवर आल्यामुळं. इथं तर लयच उंच त्याकडे ना, खांदून तर किती निघणार आता, निघून निघून तेवढंच राहील. इथं जर अलीकडं दगड बी पाडल्यामुळे तसं हे झाले वाटतं आहे का नाही, पल्याड गेलेले. ही बघा आमची विहीर आता कडापा टाकल्या कशी दिसते कळण आता, कारण आता परवापासून चालू करायची. हे मुरुम काढला का मग लेवल येते थोडी थोडी. तर मी पण खांदू लागतो, तुम्ही काय असं म्हणता तुम्ही काढून यायला लागत. हे बघा इथे खोरे, मी खोऱ्याने मग खाली ढकलते, तर म्हणता नुसती बसली व्हिडिओ काढत. निघल्यात का मोठाले तसे दगड काढून घेते बघा. चला लवकर, भूक लागली आता, का सकाळपासून काढत होतो, भूक लागली बघा, तरी पण येणार अजून राहिलं एवढं. मग एवढं झालं की मग झालं. हे बघा त्यातले दगड निघायला लागले नुसते, एवढं लेवल केली खांदून. हे बघा, नाही तर नुसतं म्हणताना हिडवत काढते का काय, काय काम नाही करत. तर हे बघा सारखं काम करून करून दमले आता. हे बघा एवढं झालं आता. बाकाचे दगड आता हे काढून चालूच आहे टाकायला. बघा कारण लय वेळ आता हात पण दुखायला लागत ना सारखं खांदून खांदून, किती वेळ झाले खांदीत होता.
चालूच आहे त्यांचं. मी आपल्या आता हात दुखायला लागला म्हणून बसले थोडं, मला आरामच करावा आता म्हणून तोपर्यंत व्हिडिओ काढावा.